हरतालिकेच्या उपवासाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हरतालिकेच्या पवित्र सणाच्या तुमच्या व तुमच्या कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा. माता पार्वती आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो. श्रावण महिन्यापासून सणांना सुरुवात होते ती साधारणतः दिवाळीपर्यंत. दिवाळीनंतरचा ऋतू इतका सुंदर आल्हाददायक असतो की वसंत ऋतूच्या आगमनापर्यंत प्रत्येक दिवस व सण ही एक पर्वणीच असते. भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूत येतात. वटसावित्रा वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते. त्यातली हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्ये आहे. या व्रताची देवता भगवान शिव व पार्वती माता आहे. पूर्वजांनी सती पाव पार्वतीचे शंकराला शंकरालाच वरले होते. तिचा पि पिता दक्ष प्रजापतीने एकदा यज्ञाच्या वेळी भगवान शंकराचा अपमान केला. तो अपमान सहन न झाल्याने पार्वती मातेने यज्ञकुंडात योगाग्नीने स्वतःला दहन करून घेतले व नंतर ती हिमालया हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. म्हणून उग्र तप करून ती भगवान शंकराची अर्धांगी झाली. अशी ही दृढनिश्चित व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागावयाचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. तर हे झाली माहिती. आणि पूजेची साहित्य, पूजेला काय काय साहित्य लागतं ते सांगणार आहे मी आता. हळदी कुंकू, गुलाल, रांगोळी, नारळ, दोन केळी, इतर फळे, विड्यांची पाने बारा, सुपाऱ्या दहा, खारका पाच, बदाम पाच, कापसाचे वस्त्र, कापसाची वाती, जानवे, पंचामृत, अक्षता, निवडलेले धुवून वाळवलेले तांदूळ, अष्टगंध, शेंदूर, बुक्का, अत्तर, सुगंधी तेल, कोमट पाणी, कापूर, सुट्टे पैसे इत्यादी. सौभाग्य अलंकार, बांगड्या, गळेसरी, फुले, तुळशी, दुर्वा, अगरबत्ती. फुले चाफा, केवडा, कण्हेरे, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा. तुम्हाला जेवढं होता होईल एवढं तुम्ही ते जमा करू शकता. नाही मिळालं तर एवढं काही हरकत नाही त्याच्यात, त्यातलं एखादंही भेटलं तरी चालेल. आता पानं कोणते कोणते लागणार आहेत बघणार आहोत. अशोक, कचपान, आवळी, दुर्वा, कन्हेरी, बदक नाही कंदब, ब्राह्मी, आघाडा, बेल व इतर. पूजेच्या दिवशी सर्व सेवेकरींनी भगिनींनी या दिवशी अभ्यंग स्नान करावे. पांढरे तीळ व आवळा एकत्र वाटून त्याचे उटणं तयार करावे. या दिवशी उपवास करावा. नंतर दुपारी सेवा केंद्रात चौरंग मांडून त्यावर नंदी तेल वा चौरंग मांडून त्यावर नदीतील वाळू आणून तीन शिवलिंग तयार करून मांडावेत व त्यांचे षोडशोपचार चार पूजा करावी. अशा करत असताना उमाविश्वर देवताभ्य नमः हा मंत्र म्हणावा व संपूर्ण पूजा हरतालिका ग्रंथाप्रमाणे करावी. स्त्रियांनी स्त्रियांनी अनेक व्रतामध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराची प्राप्ती करून घेतली. त्याची आठवण म्हणून कुमारिकांनी मनासारखं पती लाभावा व सौभाग्यवतींनी पतीला उदंड आयुष्य लाभावे म्हणून हे व्रत करायचे असते. अशा प्रकारे कुमारिकेला मुली हे कुमारिका मुली हे सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करतात. विधवा स्त्रिया फक्त उपवास करू शकतात, पूजा वगैरे करत नाहीत. विधवा लेडीजला करता येत नाही. कुमारिकांनी चांगला व्रत भेटावा हेचकरिता करू शकता. आणि ह्या उपवासाच्या दिवशी तुम्ही काही उपवासाला जे गोष्टी काही चालतात ते तुम्ही खाऊ शकता तुमच्या इच्छेप्रमाणे. आणि तुम्हाला हे सगळी माहिती आणि मी जे काय बोलले तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा आणि कमेंट करून सांगा.